मित्रांनो, कलर्स मराठीने आता एका नव्या मालिकेची नुकतीच घोषणा केली आहे. या नव्या मालिकेचा जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर आला आहे. कलर्स मराठीच्या नव्या मालिकेचं नाव लय आवडतेस तू मला असं आहे. या मालिकेत लवंगी मिरची फेम अभिनेता तन्मय आणि सानिका प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल झन्नाट,रांगडी प्रेमकथा कलर्सच्या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. लय आवडतेस तू मला मालिकेचा प्रोमो कळशी आणि साखरगाव अशी दोन गावं पाहायला मिळतात. या दोन्ही गावातील गावकरी एका व्यक्तीला शोधत आहेत. ती व्यक्ती म्हणजे मालिकेचा नायक. मालिकेतील नायकाची एंट्री बुलेटवरून दमदार दाखवण्यात आली आहे. बिनधास्त हात ठेव असं त्याच्या शर्टवर लिहिलं आहे. नायक गावकऱ्यांना चकवा देऊन पळत जात असतो. यावेळी गावातली मुलं विहिरीत पडलेल्या मांजरीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतात. ही मुलं नायकाला वाचवण्यासाठी बोलतात. त्यामुळे नायक मुलांच्या मदतीला धावून जातो. विहिरीत पडलेल्या मांजराला बाहेर काढतो आणि बघतो तर मांजरीबरोबर नायिकेची एंट्री दाखवली आहे. त्यानंतर सुंदर नायिकेला पाहून नायक भुरळून जातो. त्याच्या हातातून विहिरीचा दोर सुटतो. त्यामुळे नायिका विहिरीत पडते. पण तितक्यात नायक तिला वाचवतो. सुंदरी एवढी सुंदर असल असं वाटलं नव्हतं असं नायक म्हणतो. तेव्हा नायिका म्हणते, सुंदरी त्या मांजरीचं नाव आहे, खेच वर. त्यानंतर नायक नायिकेची ओळख होते. सानिका असं या नायिकेचे व्यक्तिरेखेचं नाव आहे. ती साखरगावच्या साहेबरावाची मुलगी असते. तर नायक स्वतः ओळख सरकार म्हणून करून देतो, जो कळशी गावचा छावा असतो. अशा या दोन गावातील रांगडी प्रेमकथा लय आवडतेस तू मला आता मालिकेत पाहायला मिळणार आहे. दरम्यान कलर्स मराठीच्या नव्या मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख आणि वेळ गुलदस्त्यात ठेवण्यात आली आहे. पण लय आवडतेस तू मला मालिकेचा जबरदस्त प्रोमो पाहून प्रेक्षकांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे. धन्यवाद.